नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी आता तेर गावात आहे. इथं आता रस्ता रोको सुरू आहे. इथं आंदोलन काही घोषणाबाजी केलेत, काही इथं तरुण आहेत, काही मराठा आंदोलक आहेत. इकडं पाठीमागं माझ्या इथं गाड्याच्या रांगा लागलेल्या आहेत. थोडा कॅमेरा पुढे घ्या अजून. इथं तेर गावामध्ये आहे मी आता आणि इथं रस्ता रोको केलं आहे, चक्काजाम आंदोलन केलं आहे. मराठा समाज बांधवांनी तीव्र इथं आक्रोश व्यक्त केलेला आहे. इथं काय नेमकं भावना काय आहेत बघूया. काय होतं इथं? काय होतं?
मराठा आरक्षण बाय मनोज जरांगेच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रस्ता अडवला आहे.
बरं, किती लोक होते इथं?
एक 200-300 असतील.
बरं, मग काय वाटतं बरं तुला आता आंदोलनाची तीव्रता वाढत चाललेली आहे?
आंदोलनाची तीव्रता वाढत झालेली आहे.
बरं, आता किती वेळ झाला तुमचं आंदोलन चालू आहे? तर काय नेमकं करणार पुढं आता?
तास 2 तास झाले.
बरं, होय. आणखीन काय नागरिक आहेत, काय बोलतात का बघूया. काय सांगाल बरं, इथं आता आंदोलन केलंय, रस्ता चक्काजाम सुरू आहे, आता सुरू आहे.
ह्या हरामखोर सरकारला एवढंच आम्हाला सांगायचंय की मराठा समाजाचा अंत बघू नका, तोंडाला पानं पुसायची कामं करू नका. आणि ही नेपाळी आवला जी आहे का नारायण राणे आणि त्याची 2-1.5 फूट पोरं, त्यांनी त्यांच्या अवकातीत राहावं एवढंच सांगतो आम्ही त्याला. कारण जरांगे पाटलावर बोललेला मराठा समाज हा सहन करणार नाही, कारण सर्व पक्ष राजकीय नेते बिते आमच्या ह्याच्यात गेले आता.
काय नाव काय तुमचं नाव?
माझं नाव अविनाश शिंगळे.
बरं, काय म्हणले भैया? काय म्हणताय भैया? काय म्हणले?
बांबूत गेले सगळे राजकीय नेते.
बरं,
टेन्शन नाही घ्यायचं.
एकच नेता मनोज जरांगे पाटील, एकच नेता.
एकच नेता मनोज जरांगे पाटील.
पक्ष गेल्या चुलीत. जोपर्यंत आमच्या जरांगे पाटलांना काही जरी झालं, इजा झाली तर हे आमदार खासदारांच्या घरात एक दोन जळली होती ती सगळी जळतील. 288 आमच्या बांबूमध्ये गेले. कोणत्याही मराठा समाज आता सहन करून घेणार नाही. महाराष्ट्र सरकारनेही आमची चेष्टा लावलेली आहे आणि जोपर्यंत ही आम्हाला हलक्यात घेते ती तोपर्यंत त्यांच्या घरावर नांगर फिरवल्याशिवाय बी आम्ही राहणार नाही.
आज काय केलंय आंदोलन इथं आज?
ही आज आम्ही सांगितलं, महाराष्ट्र सरकारला इशारा दिलेला आहे की जरांगे पाटलांनी जी अधिवेशन घ्यायला सांगितलेलं लवकरात लवकर त्यांनी घ्यावं, नाहीतर ही जर उशीर झाला, जर जरांगे पाटलांना काय झालं तर त्याचं तीव्र जी काही होणार आहे आणि जी काय ही घटना होते याला सरकार सर्वस्वी जबाबदार असणार आहे ना. आमची आता मानसिकता आणि सहनशक्ती संपलेली आहे. आम्ही आमच्या काय करतोय आणि काय करणार आहोत हे आता आमच्या डोक्यात नाही. जसं आम्ही
आता किती वेळ चालणार रस्ता रोको? किती वेळ करणार आहेत आपण आता रस्ता रोको? किती वेळ चालणार रस्ता रोको?
हा रस्ता आता जोपर्यंत आमचं काही कोण ऐकत नाही तोपर्यंत ही चालूच राहणार आहे. आणि जर हे सरकारनं जर हलक्यात घेतलं तरी याचा परिणाम सरकारला भोगावा लागणार आहे. तर ही आता आमची सहनशीलता संपलेली आहे. जोपर्यंत ही सरकार हलक्यात घेत होतं तोपर्यंत ठीक ही झालं, पण आता ही मराठा समाज जो एकत्र आलेला आहे आणि ही त्यांना आता हे सरकारला भोगवणं गेले, ही त्यांची सरकारची नीती आता इथं चालणार नाही. जरांगे पाटलांना जर काही धोका झाला तर ही सर्व महाराष्ट्रातच नाही देशात याचं तीव्र आंदोलन होतील आणि ही राजकीय मंडळींना इशारा आहे, त्यांनी जर लवकरात लवकर ही मराठा आमदारांनी ही आपल्या कानमंत्र घ्यावा, खासदारांनी कानमंत्र घ्यावा आणि मराठा समाजासाठी एकत्रित येऊन पुढे येऊन ती अधिवेशनामध्ये ती आपल्या मराठा समाजाच्या जी मागणी आहे ती तीव्र एकत्रित येऊन मान्य कराव्या, नाहीतर परिणाम भोगावं लागतील हे आमदारांना.
अतिशय मराठा बांधव तीव्र झालेले दिसतात. काय सांगाल हो, काय आंदोलन सुरू होतं इथं?
माझं एकच म्हणणं आहे, सर्व पक्षाच्या आणि सर्व आमदार खासदारांना एकच सांगणं आहे, जर मनोज जरांगे पाटील साहेबांना जर काही झालं, त्यांच्या जीवाला काही जर हानी झाली तर आज फक्त थोडा नॉर्मल सॅम्पल दाखवलाय, उद्याच्या गोष्टीत आमदार खासदारांना फक्त घराच्या बाहेर फिरूनच दाखवावं.
इकडे या, इकडे या, कॅमेऱ्याकडून घ्या, कॅमेऱ्याकडून घ्या.
त्यांना जर नाही त्यांच्या माईचं दूध आठवून दिलं तर आम्ही बी मराठा समाजाच्या अवलादच सांगणार नाही.
काय सांगाल आणखीन काय इकडं मराठा बांधव आहेत, इकडे काय पोरं आहेत? हो, होता का इथं आंदोलनामध्ये? बरं, होते आपण. काय सांगाल, आंदोलन झालं होतं इथं आता?
हा.
आता इथं आंदोलन झालं होतं, होते आपण.
हा.
बरं, काय नेमकं काय भावना वाढत चाललेली आहे, तीव्रता वाढली?
हा, होतो ना. काय ती आपलं मराठा ही समाजाला हलक्यातच गेली ती. त्यांनी कळलं नाही एखादी सगळं महाराष्ट्र पेटून निघल्यावर, उठून निघल्यावर. पण एवढी इच्छा आहे की फक्त आरक्षण हे भेटावंच लागतं.
नाव काय आपलं?
तेजस नायकवडे.
बरं, काय सांगाल?
अमरमुळे सर सकल महाराष्ट्र आमचा समाज इतका दिवस शांत होता, पण या नारायण राणेसारखे जे आहेत का छगन भुजबळसारखे लोक ते उकसवतात आम्हाला.
हो बोला.
त्यामुळे आता ही जे समाजाची आक्रमकता आहे ना ते आता तुम्हाला शांत दिसते. ह्यापेक्षा तीव्र आंदोलन आणि ह्यापेक्षा तीव्र आक्रमक समाज आमचा पुन्हा तुम्हाला पुढे येत्या काळात दिसेल. आणि आमदार खासदारांना हे सांगणं आहे, त्यांनी जोपर्यंत जरांगे पाटला पाठिंबा देत नाहीत आणि त्याच्या मागण्या मान्य करीत नाहीत तोपर्यंत त्यांना आम्ही फिरू देणार नाही.
अच्छा, पुढं काय आणखीन नागरिक आहेत तिथं आलेले, बघूया आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय सांगाल भाई, इथं आंदोलन होतं आता?
आंदोलन मराठा आरक्षण.
हो, काय सांगाल, आंदोलन होतं इथं?
काय नाही, आम्हाला आंदोलन फक्त मराठा आरक्षण पाहिजे आम्हाला फक्त.
बरं भैया, काय सांगाल, तू होता का इथं? या बरं, काय सांगाल, तुम्ही होते?
मराठा आंदोलन तर आमचं आरक्षण पाहिजे चालूच आहे.
अच्छा, मराठा समाज बांधव हे आक्रमक झालेले आहेत. इथं आपण काही आणखीन काही थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तिकडे जिथं आंदोलन सुरू आहे ना तिथं जाऊया आपण. काय नेमकं भावना आहे त्यांच्या, काय सांगाल, इथं आंदोलन झालं आता? काय सांगाल, आंदोलन झालं इथं आता?
झालंय की.
बरं, कशासाठी होतं आंदोलन, काय कशासाठी होतं आंदोलन?
जरांगे पाटलाला जी तब्येत त्यांची ढासळली त्यासाठी आरक्षण लवकरात लवकर द्यावं त्यांनी पूर्ण.
बरं बरं, जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी तेर गावामध्ये रास्ता रोको करण्यात आला आहे आणि इथं मराठा समाज बांधव हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत त्यांना त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत, तोपर्यंत ही तीव्रता अतिशय वाढत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. आता हे प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन होतं, याच्यानंतरची जी आंदोलनाची तीव्रता आहे ती खूप वाढती असणार आहे असं मराठा समाज बांधव हे जे आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. इकडं दाखवा, इकडं हे जे आहे ना दृश्य आता तेर गावातलं आहे. नेमकं काय आता इथं हे बघा, थेट दाखवतो मी तुम्हाला.
अतिशय मराठा समाज बांधव जे आहेत ते अतिशय तीव्र झालेले आहेत, आक्रमक झालेत आपल्याला पाहायला मिळतंय. तेर गावामधलं दृश्य जे आहेत मी तुम्हाला दाखवतोय. इकडं बघा, परत मी त्याच ठिकाणी आलोय की इथं रस्ता रोको सुरू आहे आणि इकडं आंदोलन सुरू आहे. म्हणजे तेर जे गाव आहे ह्या तेर गावामध्ये मराठा समाज जे आहे, मराठा समाज बांधव जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलाणी, तेर, उस्मानाबाद, धाराशिव.